प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 18 जुलैच्या भागामध्ये फायनली सागरने आता आदित्यला घाबरवल्यामुळे आदित्य खरं बोलायला लागतो. मुक्ताने काहीच नाही केलेलं आहे, मुक्ताने माझा हात भाजलाच नाही आहे, जे काही केलंय ते मी केलंय, मीच माझा हात भाजून घेतला असं म्हणत आदित्य सगळं आता पोलिसांच्या समोर कबूल करतो आणि चिडलेला सागर आदित्यवरती जोरदार हात उगारतो. आदित्यवरती सागरने हात उगारल्यावरती मुक्ता म्हणते, सागर सागर नको असं म्हणत आता आदित्यवरती उगारलेला हात आता मुक्ता थांबवते. तोपर्यंत सावनी येते. आदी का केलंस तू हे असं? तू मुद्दाम केलंस हे? हे सगळं स्वतः स्वतः करून घेतलंस आणि मुक्तावरती आळ केलास, असं का वागलास तू आदी? असं म्हणत आता ती आदीला जाब विचारायला लागते. यावरती मग मात्र सागर म्हणतो, आदित्य बोल, हे सगळं का केलंस तू? मला खूप तुझा राग आलेला आहे, जे काही असेल ते खरं खरं सांगून टाक, म्हणजे आत्तापर्यंत जे वागलास ते खूप चुकीचं होतं. आदित्य म्हणतो, कारण मला मुक्ताचा खूप राग येतो, दरवेळेला तिच्यामुळे तुझ्या डोळ्यामध्ये पाणी येतं मम्मा, तुला खूप त्रास होतो, ती तुला खूप त्रास देते, ती ना हर्षवरती डाऊट घेते आणि या सगळ्यांमध्ये पप्पा मला नाही सपोर्ट करत. आत्ता पण तू बघितलंस ना, त्यांनी माझ्यावरती विश्वास नाही ठेवला, त्यांनी त्या मुक्ताची बाजू घेतली, तिच्यावरती विश्वास ठेवला, आत्ता पण त्यांनी तेच केलं. यावरती सागर चिडतो, अरे पण तू आत्ता जे वागलास ते चुकीचंच होतं ना, या सगळ्यामध्ये त्यांची काय चूक आहे, तू त्यांना या सगळ्यामध्ये का अडकवतोयस? मग तुझी चूक असेल तर मी त्यांची बाजू घेणारच ना, कसं कळत नाहीये तुला? असं म्हणत चिडलेला सागर आता आदित्यवरती खूप ओरडत असतो आणि आदित्यला तुझी चूक आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावरती मग मात्र आता इकडे सागर चिडतो आणि बोल, हे सगळं करायला तुला कुणी भाग पाडलं, कुणी तुला हे सगळं करायला सांगितलंय, मला खरं खरं सगळं कळलंच पाहिजे असं म्हणत सागर आता आदित्यवरती चिडून विचारत असताना आदित्यच्या लक्षात येतं की हर्षचं नाव आपल्याला घ्यायला पाहिजे, पण हर्षने सांगितलेलं त्याला आठवतं की हे बघ, तुझ्या मम्माला त्रास देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला त्रास देण्यासाठी तुला हे करायला लागेल आणि या सगळ्यामध्ये तुला माझं नाव घेऊन चालणार नाही, जर माझ्यावरती डाऊट आला कुणाला तर आपला प्लॅन फसेल. मग मात्र आता आदित्य कुणाचंही नाव घेत नाही, मलाच राग येतो हिचा, म्हणून मी हे सगळं केलं. मुक्ता म्हणते, बाळा पण माझ्यावरच्या रागापोटी तू स्वतःचा हात का भाजून घेतलास, तू स्वतःला त्रास का करून घेतलास, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको असं म्हणत मुक्ता बिचारी रडत असते. आपल्यामुळे आदीने हात भाजला याचं तिला इतकं वाईट वाटतं. त्यावरती आता इंद्राला पण खूप वाईट वाटतं. इंद्रा म्हणते, स्वाती एक काम कर, दोन्ही पोरांना घेऊन तू आता रूममध्ये जा, त्यांना काहीतरी खायला वगैरे दे बरं असं म्हटल्यावरती स्वाती म्हणते, हो मम्मा, आणि सई आणि आदित्य चला असं म्हणत आदित्य आणि सई या दोघांना घेऊन स्वाती आता रूममध्ये निघून जाते. तोपर्यंत सगळ्यांनाच खूप वाईट वाटतं आणि आता एक एक करत सगळेच जण तिकडून निघून जात असतात. तोपर्यंत इकडे आता सावनी म्हणत असते, हे बघ सागर, मला नाही माहिती आदित्य असं का वागला, मी आदित्यला काहीच सांगितलेलं नाहीये. सागर म्हणतो, हे बघ, तो का वागला ना ह्याचा जाब तुला विचारणारच नाहीये मी. तो का वागला ना हे मला चांगलंच माहिती आहे, कारण ना तुझे संस्कार आहेत ना त्याच्यावरती, तू संस्कार केलेस त्याच्यावरती म्हणून तो असा वागला. तुझ्या तालमीत तो वाढलाय म्हणून तो असा वागला. तू काही शिकवायची गरज नाहीये, जे वागतेस ना ते बघून तो असं वागतोय. आता एक गोष्ट लक्षात घे, यापुढे माझ्या मुलावरती मी तुझी सावली पडू पण देणार नाहीये. तुझ्यासारख्या आईच्या सावलीत तो वाढला ना तर मात्र तो असाच वागणार. स्वतःला त्रास करून तो मुक्तावरचा राग काढतोय. इतकं त्याच्या मनामध्ये जेलसी कुठून भरली? तुझ्याकडे बघून भरली. आता बघ, ज्याप्रमाणे सईची कस्टडी मी घेतले त्याचप्रमाणे माझ्या आदित्यची सुद्धा कस्टडी मी घेणार. तुझ्या हातामध्ये काही लागू देणार नाही आणि हा माझा निर्णय फायनल आहे. आता तू रडत बस, पण आदीला मी तुझ्याकडे कधी कधी येऊ देणार नाही. मी कोर्टामध्ये आता फाईल टाकणार आहे की आदित्यची कस्टडी मला मिळावी. तुझ्यासारख्या आईच्या ताब्यात त्याचं राहणं खूप धोक्याचं आहे, हे मी कोर्टात सिद्ध करणार. असं म्हणत आता मात्र सागरने इकडे आता सावनीला जबरदस्त धक्का दिलेला असतो आणि कोर्टामध्ये आदित्यची कस्टडी घेण्याची धमकी दिल्यावरती सावनी हादरते. ती आदित्यसाठी सागरकडे गयावया करू लागते. ऐक ना, अरे आदित्य माझं जीवन आहे, मी आदित्यशिवाय नाही जगू शकत. सागर म्हणतो, तू जगू शकत नाहीस पण त्याला तरी कुठे जगून देतेस? त्याच्या अंगामध्ये किती चुकीच्या सवयी लावल्यास तू. ते काही नाही, सगळा विषय संपलेला आहे. तू लग्न करून निघून जा, आदित्य माझ्याकडेच राहील. तुला आदित्यचं नख सुद्धा दिसणार नाही याची मी काळजी घेईन. असं म्हणत चिडलेला सागर सावनीला जबरदस्त आता मात्र अद्दल घडवतो आणि रागारागात तिकडून निघून जातो. सागर रागारागात निघून गेल्यावरती मग सावनीचे डोळे उघडतात. आपण खूप मोठी चूक केले हे सावनीला कळतं आणि ती मुक्ताकडे येते. मुक्ता, मुक्ता बघ काय बोलला सागर, म्हणजे या सगळ्यामध्ये खरंच सांगते मी तुझ्यावरती हे सगळं करायला त्याला सांगितलंच नव्हतं. मी त्याला बोललेच नव्हते की तू हे सगळं कर म्हणून आधी. मी खरं सांगते, त्याने तुझ्यावरती आरोप केला हे मला नाही पटलेलं आहे, मला पण हे चुकीचं वाटतंय, पण मी त्याला हे सांगितलेलं नाहीये. आणि प्लीज माझ्या आयुष्यामध्ये आत्ता कुठे आनंदाचे चार क्षण यायला लागलेले आहेत, माझ्या आयुष्यातले हे आनंदाचे चार क्षण तू हिरावून घेऊ नकोस मुक्ता. प्लीज तू सागरला समजाव, तू सागरला समजाव की हे चुकीचं आहे. माझ्या आयुष्यातून आधीला काढून टाकू नका. मी आदित्यशिवाय नाही जगू शकत. आदित्य माझी शेवटची होप आहे. त्याच्याच आयुष्य, त्याच्याच भरोशावरती मी माझं आयुष्य पुढे जगणार आहे. प्लीज मुक्ता, प्लीज, खरंच मी तुझ्या पुढे हात जोडते, तूच सागरला मनवू शकतेस आदित्यला माझ्यापासून काढून न घेण्यासाठी. असं म्हणत आता मात्र सावनी मुक्तासमोर हात जोडायला लागते आणि बिचारी मुक्ता पाघळते. सावनीला माहिती असतं कुठे काय केलं की मुक्ताला त्रास होईल किंवा मुक्ता माझी मदत करू शकेल, आणि तसंच घडतं.
लगेच मुक्ताला तिची दयावया येते आणि सागरला मनवण्यासाठी मुक्ता निघून जाते. सावनीचं नाटक यशस्वी ठरतं. तोपर्यंत चिडलेला सागर रागारागात घरी येतो. आपल्या वकिलांना फोन लावतो. वकिलांना फोन लावून कोर्टामध्ये केस टाकायची आहे आदित्यच्या कस्टडीसाठी. ज्याप्रमाणे सईची कस्टडी आपण घेतली ना, त्याचप्रमाणे आता आदित्यची पण कस्टडी आपण घ्यायचं आहे. सावनीसारख्या बाईच्या सोबत मला माझ्या मुलाला ठेवून बिघडवायचं नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा आज माझा मुलगा माझ्या जवळच येणार हे मात्र फायनल. असं म्हणत सागरने आता वकिलांना फोन करून फायनली आता आदित्यला आपल्याकडे आणण्यासाठी सगळी प्रोसिजर केलेली असते. मुक्ता हे सगळं पाहत असते. मुक्ताला मात्र आता या सगळ्यामध्ये सावनीचा पुळका आलेला असतो. सावनीने रडून चार शब्द काय बोलली, लगेच मुक्ता तिच्या बाजूने फिरते. इकडे आता इंद्रा सांगत असते, आता माझा मुलगा, माझा नातू माझ्याकडेच येणार आहे असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, तुम्ही एक काम करा, तुम्ही आदित्यच्या बाजूने सुद्धा विचार करा. म्हणजे आज जे आदित्यने केला ना त्याच्यामध्ये सावनीसोबत राहिल्यामुळे त्याच्यावरती चुकीचे संस्कार झाले हे खरं आहे, पण हे पण तितकंच खरं आहे की आपण हे पाहायला पाहिजे की आदित्यने हे का केलं, तर सावनीसाठी केलं. त्याचं सावनीवरती इतकं नितांत प्रेम आहे. सावनीला त्रास झाला की त्याला त्रास होतो, सावनी रडली की त्याच्या डोळ्यात पाणी येतं, सावनीला कुणी काही बोललं तर त्याच्या विरोधात जाऊन तो हे सगळं करतो. या सगळ्यातून आपल्याला एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की त्याचं त्याच्या आईवरती प्रेम आहे आणि असं आईवरती प्रेम असलेल्या मुलाला त्याच्यापासून तोडलं तर तुम्हाला खरंच वाटतंय की तो सुधारेल? तुम्ही पुन्हा एकदा विचार करा. तुम्ही जे वागताय ना त्या गोष्टीचा पुन्हा एकदा विचार करून बघा. या सगळ्याचा आदित्यवरती पॉझिटिव्ह परिणाम होण्याच्या ऐवजी त्याच्यावरती निगेटिव्ह परिणाम झाला तर, म्हणजे आपण त्याच्या आवडीच्या व्यक्तीपासून त्याला तोडलं, हा राग त्याच्या मनामध्ये राहिला तर आपण कितीही संस्कार केले तरी काही उपयोग होणार नाही. त्याच्या मनामध्ये आपल्याविषयी राग असणारच आहे. सागर म्हणतो, मग काय करू, त्या सावनीसारख्या बाईकडे माझ्या मुलाची कस्टडी ठेवू का, म्हणजे त्याला ती अजून बिघडवायला? स्वाती म्हणते, बरोबर आहे मुक्ता, दादा जे बोलतोय ते बरोबर आहे, सावनी त्याला योग्य ते संस्कार देत नाहीये. मुक्ता म्हणते, तुमचं म्हणणं सगळ्यांचं मला पटतंय, सावनीच्यामुळे तो चुकीचं वागतोय, पण त्याला इकडे आणून आपण त्याला सुधरवायचा जो प्रयत्न करतोय ना त्यामुळे सुद्धा तो सुधरेल असं नाही, कारण त्याच्या मनामध्ये पहिला किंतु राहणार आहे की या लोकांनी मला माझ्या आईपासून तोडलं आणि तो राग त्याच्या मनात सतत राहणार आणि मग तो तसंच वागणार आहे. यावरती इंद्रा म्हणते, मग काय करायचं, तुला काय ग आता नेमका सावनीचा पुळका आलेला आहे.
तुला दरवेळेला त्या सावनीचा पुळका येतो, तो मांजा नातू आहे, मांजा नातू माझ्याकडे नाही राहणार तर कुणाकडे राहणार? यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही सगळ्यांनी विचार करा. सईला ज्या वेळेला कोर्टामध्ये विचारण्यात आलं होतं की तुला कुणाकडे राहायचंय बाळा, त्यावेळेला सईने मुक्ताई असं नाव घेतलं. त्यावेळेला माझी आणि सईची किती ओळख होती? माझी आणि सईची अगदी हाताच्या बोटावरती मोजण्या इतक्या दिवसांची ओळख होती. पण तरीसुद्धा सईने माझं नाव घेतलं, कारण तिचं आणि माझं मन जोडलं गेलेलं होतं. म्हणून कोर्टामध्ये सगळ्यांच्या समोर तिने सगळ्यांच्या समोर सांगितलं की मला मुक्ताईसोबत राहायचं आहे. पण त्यावेळेला माझ्याकडून काय चूक झाली? माझ्याकडून आधी अशी चूक झाली होती की मी सावनीकडे तिची कस्टडी दिली होती. आठवते ना सगळ्यांना? तुमच्याकडून काढून मी तिला सावनीकडे पाठवलं होतं. पण नंतर मला रिअलाईज झालं की सावनीकडे तिला राहायचंच नव्हतं. ती सावनी मम्माकडे मला राहायचंच नाहीये असं म्हणायची. आणि मग त्यावेळेला सईची अवस्था काय झाली होती तुम्ही पाहिलीच ना सगळ्यांनी. तिला आपल्यासोबत तुमच्यासोबत राहायचं होतं आणि मी मूर्खपणा करत तिची कस्टडी आता सावनीकडे दिली होती. त्यावेळेला सईची जी अवस्था झाली, त्यावेळेला सईला जो मानसिक त्रास झाला तोच मानसिक त्रास आदित्यला आत्ता होईल, कारण त्याला त्याच्या आईजवळ राहायचं आहे. त्याची आई चुकीची वागतीये हे आपल्याला माहिती आहे, पण त्याचं मन हे मानायला तयार नाही आहे की त्याची आई चुकीची वागते. आणि असं त्याच्या मनात असताना आईबद्दलचं प्रेम आपण त्याला तोडून इकडे आणलं तर तो सुद्धा अवस्था सईसारखीच होईल. समजतंय का तुम्हाला माझं काय म्हणणं आहे ते लक्षात घ्या. सावनीकडेच त्याला ठेवून त्याला सुधरवण्याचा, त्याच्यावर संस्कार करण्याचा किंवा त्याला या अशा गोष्टीपासून परावृत्त करण्याचा प्रयत्न जर आपण केला तर तो कदाचित यशस्वी होईल, पण हे कस्टडी घेणं हे मात्र यशस्वी होणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर का कोर्टामध्ये ज्याप्रमाणे सईचं मत ग्राह्य धरलं, सईला विचारण्यात आलं की तुला कुणाकडे राहायचंय, तिच्या मताला जर का ग्राह्य धरण्यात आलं तर आदित्य तर तिच्यापेक्षा खूप मोठा आहे, त्याचं मत ग्राह्य नाही का धरलं जाणार? तुम्ही सगळ्यांनी पुन्हा एकदा विचार करा. हा निर्णय घेताना तुम्ही आदित्यच्या भल्याचा जरी विचार केला असलात तरी त्याच्यापासून आदित्यचं भलं होईल असं नाही आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, त्याला दुखावून तुम्ही त्याला इकडे आणणं हे चुकीचं आहे असं माझं मत आहे. आता मुक्ता सर्वतोपरी सगळ्यांना समजवण्याचा प्रयत्न करते की आदित्यला इथे आणणं हे चुकीचं आहे. तितक्यात तिथे सई येते. सई आल्यावर ती म्हणते, मुक्ताई तू मला एक गोष्ट सांग ना, म्हणजे मला तू इतकी आवडतेस, मला तुझ्यासोबत राहायचं आहे आणि तू माझ्यासाठी सगळं काही आहेस, मग आजीदादाला तू का नाही आवडत? आजीदादाला का नाही वाटत की तू तिच्यासोबत राहावंस म्हणून? म्हणजे त्याने तुझ्याकडे राहावं, तुझ्याशी प्रेम करावं, तू तर सगळ्यांशीच चांगली वागतेस, आजीदादासोबत पण तू किती चांगली वागतेस. यावरती मुक्ता म्हणते, सई बाळा कसं असतं माहिती आहे का, देवबाप्पांनी तुला माझ्यासाठी आणि मला तुझ्यासाठी बनवलंय, तुला मी आवडते आणि मला तू आवडतस. तर प्रत्येक व्यक्तीला आपली आवडती व्यक्ती वेगळी असूच शकते ना.
जसं तुला मला तू आवडतेस तसं त्याला सावनी मम्मा आवडत असेल, सावनी मम्मावरती त्याचं प्रेम असेल. जसं तू माझ्यावरती प्रेम करतेस तसं तो सावनी मम्मावरती प्रेम करते. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घे सई बाळा, प्रत्येकाच्या मनामध्ये आपण ना जबरदस्ती कुणाबद्दलचं प्रेम नाही टाकू शकत, कळते का तुला? असं म्हणत आता ती सईला पण समजावते, ती सागरला पण समजावते. आणि सागर, तुमची मनस्थिती मला कळते, आदित्यला चांगले संस्कार मिळावे, आदित्यने चांगलं माणूस व्हावं म्हणून तुम्ही प्रयत्न करताय. सावनीसारख्या बाईच्या सहवासात राहून तो बिघडतोय हे मला मान्य आहे, पण आपण असं घडू नाही द्यायचंय, आपण त्याला सुधरवायचं आहे. सावनी चुकीची आहे हे पटवून द्यायचं आहे, पण ते पटवून देण्यासाठी किंवा त्याला सुधरवण्यासाठी हा मार्ग योग्य नाही आहे सागर. मी सांगते ते लक्षात घ्या. या मार्गाने गेलात तर तुमच्या हातातून आदित्य निसटून जाईल आणि त्यामुळे चुकीचं काहीतरी घडण्याच्या आधी आपण सावध व्हायला पाहिजे. असं म्हणत आता मात्र मुक्ता सागरला समजवत असते. सागरला कुठेतरी म्हणणं पटतं, सागरलाच काय इंद्राला, स्वातीला सगळ्यांना म्हणणं पटतं. आणि आता मुक्ता बोलते त्याच्यामध्ये तथ्य आहे हे सुद्धा कळतं. मग सागर आता काहीच बोलत नाही. तोपर्यंत इकडे आता हर्षवर्धन आपण केलेलं काम कसं वर्कआउट झालंय किंवा आपण केलेलं सगळे कारस्थानं वर्कआउट झालेत की नाही हे पाहण्यासाठी आदित्यला कॉल करतो. आदित्यला कॉल करून तो म्हणतो, काय झालं आदी बाळा, सगळं ठीक आहे ना तिकडे? आदित्य म्हणतो, सगळं ठीक आहे, मी खूप मोठा तमाशा केला पण तुमचं नाव नाही बरं का घेतलं मी. हर्ष म्हणतो, खरंच म्हणजे खऱ्या अर्थाने आता तू मला माझा मुलगा वाटायला लागलायस, तू माझाच मुलगा आहेस हे मला पटलेलं आहे आणि त्यामुळे खरं सांगू का आता मला तुझा खूप अभिमान वाटतोय. पण बाळा तू स्वतःच्या हाताला भाजून घेतलंस, तुला लागलं तर नाही ना जास्त? आदित्यला खूप दुखत असतं तरी पण तो म्हणतो, नाही हर्ष अंकल इतकं काही लागलेलं नाहीये. हर्ष विचार करतो, अरे बापरे, म्हणजे ह्याला खरोखर लागलंय तरी सुद्धा हा बोलायला मागत नाहीये, म्हणजे ह्याच्यावरती माझा खूप प्रभाव पडलेला दिसतोय, याच्यावरती माझं खूप इम्प्रेशन आहे. हर्ष म्हणतो, हे बघ तू माझा मुलगा आहेस, यापुढे काहीही लागलं काहीही हवे तरी मला कॉल करायचा. आता आपली एक टीम आहे की नाही, आपण एका टीममध्ये आहोत आणि त्यामुळे आता मात्र कुणाला घाबरायचं नाही, आपलीच टीम जिंकली पाहिजे असं म्हणत इकडे आता हर्षने बरोबर आता आदित्यला आपल्या कब्जात घेतलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता इंद्रा सांगत असते, हे बघ एक गोष्ट लक्षात घे, म्हणजे तू ना या लग्नाच्या गडबडीमध्ये घरातलं सामान आणायचं विसरलेस, घरात काय हवं काय नको तुझं कन्ना कन्नाकडे लक्ष नाहीये, घरातलं वाण सामान संपलंय, आपोआप येऊन डबे भरणार आहेत का? त्या सावनीची करवली म्हणून मिरवतेस, ती करवली म्हणून मिरवत असताना घरात काय हवं काय नको हे पाहायची तुला काही गरजच नाही ना पडले.
घरामधलं सगळं सामान संपलं तरी तुला त्याचं काय? तुला काय नाही पडलेलं आहे. त्यामुळे एक काम कर, आत्ताच्या आत्ता जा आणि घरातलं सगळं सामान आण. सावनीचं लग्न 2 दिवसाचं आहे, पण आपल्या घरातलं सामान सुनेची जबाबदारी ही कायमची आहे, हे विसरू नकोस. स्वाती आईला खूण करत असते, अगं जाऊ दे जाऊ दे, किती बोलशील तिला, असं म्हणत स्वाती आता आपल्या आईला गप्प करण्याचा प्रयत्न करते, पण थांबेल तर ती आता इंद्रा कुठची. इंद्रा म्हणते, तू गप ग स्वाते, हिला त्या सावनीच्या लग्नापासून मिरवण्यापासून जर का फुरसत मिळेल तर सामान भरेल ना, कळलं का तुला, सामान तुला भरलंच पाहिजे, असं म्हणत आता मात्र ती चिडलेली असते. मग आता सईकडे मुक्ता पाहते आणि सई माऊ, उद्या स्कूल आहे आपली, नवीन स्कूल बॅग हे सगळं घेऊन जायचंय ना स्कूलला, जा मग जायचं असेल तर लवकरात लवकर, तुला झोपायला पण पाहिजे की नाही, जा बरं सई माऊ आपल्या रूममध्ये जा आणि छानपैकी आटपून झोप जा, असं म्हणत मुक्ता आता सईला झोपायला सांगते. सई म्हणते, हो मुक्ताई, मी आत्ता जाऊन झोपते, असं म्हणत सई आता झोपण्यासाठी निघून जाते. सई झोपायला निघून गेल्यावरती मग मात्र सागर मुक्ताकडे एकटक पाहतो आणि मुक्ताकडे पाहतच बसतो. या सगळ्यामध्ये मुक्ताने सागरला समजवलेलं असतं आणि त्यामुळे सागरला कळतं की आपली चूक झाले. तो आता मुक्ताकडे पाहतो. त्यानंतर मग मात्र इकडे आता सागरने मुक्तासाठी छानपैकी नथ आणलेली असते आणि मुक्ताला ती नथ गिफ्ट केलेली असते. त्या नथीवरती आता मात्र सावनीचा डोळा असतो. सावनी रूममध्ये येते आणि ती नथ चोरण्याचा प्रयत्न करते. नथ चोरण्याचा प्रयत्न करत असताना मुक्ता म्हणते, तुम्ही माझ्या रूममध्ये काय करताय? सावनी म्हणते, काही नाही, ही नथ माझी आहे, मग मी ती घ्यायला आले. यावरती सागर म्हणतो, नथ तुझी कुठून झाली ग? ही नथ मी आणले, ती पण मुक्तासाठी. चोरटे, ती पहिली नथ ठेवून दे, असं म्हणत सावनीच्या हातातून ती नथ काढून घेतली जाते. आणि आता नंतर सागर मुक्ताला म्हणतो, हे बघा, जे तुमचं आहे ना ते तुमचंच राहणार आहे, जे तुमचं आहे ते तुमच्यापासून कोणी हिरावून घेणार नाही, मग ती नथ असो किंवा तो मी असो, कुणी तुमच्यापासून काहीही हिरावून घेऊ शकत नाही, असं म्हणत सागर आता मुक्ताला ती नथ देतो. प्रेमाने तिच्याकडे पाहतो. दोघांच्या मधले प्रेमाचे बंध घट्ट होत चाललेले असतात आणि सावनीच्या नाकावर टिचून सागर मुक्ताचा कायमचा होत चाललेला असतो.